हॅलो फ्रेंड, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असेल. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळेजण? तर मित्रांनो, तर मी काल ब्लॉग टाकला होता, तर आपले ब्लॉग काही जास्त येत नाही आहे. तर तुमच्या सगळ्यांना तर मी सांगितलेलंच आहे की ब्लॉग का नाही येत, कारण माझी तब्येतसुद्धा बरोबर नव्हती. म्हणजे माझी तब्येत थोडी म्हणजे ताप येत होती, खोकला होता, त्याच्यामुळे माझं तब्येत बरोबर नव्हती, तर ब्लॉगच नाही बनवू शकले. आणि कामसुद्धा भरपूर आहे, काय सांगा तुम्हाला, आता कामं जर सांगत बसले तर भरपूर वेळ म्हणजे वेळ जाईल. तर चला मित्रांनो, मी आले होते शेतामध्ये. तर आम्ही आलो होतो शेतामध्ये मुगाच्या शेंगा घेण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो, काल आमच्या इकडं खूप जास्त पाऊस पडलेला आहे. मी तुमच्या सगळ्यांना दाखवलेलंच आहे. तर बघू शकता इथं कसं पाणी साचलेलं आहे. तर बघा किती पाणी साचलं. तर बघा आमच्या इकडं पाऊस पडला. तर बघा आमच्या इकडचं पीक कसं आलेलं आहे. तर हे बघू शकता, ही आहे आमची पळाटी. तर पळाटीसुद्धा बघा किती मोठाली झालेली आहे. आता तर तिला बोंडसुद्धा लागलेले आहे. तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर बघा या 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 झाडाला किती पाते लागलेले आहे. तर बघा, आणि आता बोंडसुद्धा मोठाले होत म्हणजे होईले. तर हे बघू शकता बोंड पण मोठाले झाले. तर आणि तरी एक महिन्याने तर मस्त कापूस फुटन असं मला वाटतं, म्हणजे बोंड फुटन. तर बघा मी ना रील्स बनवत होते आणि तिथंच माझे थैली होती मुगाच्या शेंगा तोडून ठेवलेली, तर ती तिथंच राहिली दगडापाशी. तर चला आता मी आणायला चले की म्हटलं चला बाप्पा थोडासा ब्लॉग पण बनवून घेते. तर मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांना मागच्या ब्लॉगमध्ये विचारलं होतं की मी वजन वाढण्यासाठी काय करू. तर मित्रांनो, नक्की तुम्ही सगळेजण सांगा की मी वजन वाढण्यासाठी काय करू. तर माझं वजन खरंच खूप कमी आहे, तर मी आता मोजलेलं सुद्धा नाही आहे. तर मला तर वाटतं कमीत कमी माझं वजन मी तुम्हाला तुमच्या सगळ्यांना सांगते की 32 किंवा 31 असन, 32 तर नसन, कारण एवढं कमी वजन आहे माझं. तर बघा मित्रांनो, शेतात नाही ना मला खूप भीती वाटते, कारण आता पळाटी वगैरे पण आता वाढलेली आहे आणि जणू म्हणतात की जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बिबट्या आलेला आहे, तर मला भीती वाटायली. तर चला मित्रांनो, तर आता म्हणजे बिबट्या तर आलेला आहेच, तर चला भीती वाटायली बरं का मित्रांनो. तर हे बघू शकता. तर चला मी तुमच्या सगळ्यांना आमची सोयाबीनसुद्धा दाखवते. तर बघा मित्रांनो, ती तिथं पण दिसायली ना तुम्हाला, त्याच्यामध्ये ठेवल्या आता मी मुगाच्या शेंगा. तर बघा जास्त घेतल्या नाही आहे, थोडेच आहे. तर हे बघा इथंच राहिली होती थैली आणि इथं बसून बसते बसल्या म्हणजे व्हिडिओ बनवले. तर ते बघू शकता मित्रांनो, तिकडे आहे आपली सोयाबीन. तर आता मी काही आतमध्ये जाऊन नाही दाखवत. तर ही आहे आपली सोयाबीन. तर शेंगा खूप भरपूर मोठ्या झालेल्या आहे. तर बघा इथल्या तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे शेंगा आलेल्या आहे. तर आता निब्बर सुद्धा व्हायला आमच्या सोयाबीनच्या शेंगा. तुमच्या इकडं म्हणजे कसं पीक आलेलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अरे बापरे, काय डचकले मी. हाड कुत्रे.
आजच बिबट्याचं नाव काढलं नाही, कुत्रा आला. हट ले भेले बाप, खरंच मित्रांनो ले भेले मी. हट आधीच बिमार पडले आणि डबल भेलं तर जास्तच बिमार पडले. तर चला मित्रांनो, मामा सुद्धा तिकडे आणि माळा म्हणजे आमचं शेत आहे ना माळावर आहे, त्याच्यामुळे जास्त राहत नाही इकडं, लोक नसते राहत शेतामध्ये. तर बघू शकता मामा तिकडे गेले, तर ते बघा तिकडे आहे मामा. तर मी तुमच्या सगळ्यांना दाखवते, लांब आहे. तर बघू शकता मित्रांनो तिकडे आमचे बैल सुद्धा बांधलेले आहे चारायला. तर बघा तिकडे आहे आमचे बैल. तर चला समोर गेल्यावर मी दाखवते. ते आलं कुत्रं, हाय ते आलं बाहेर. ते बघा किती भेले मी या कुत्र्याला, इकडंच बघायला माकडे कुत्रा खरंच भेलं ते. तर बघा मित्रांनो, तरी इथं आहे आमचे बैल. हे बघा इथं चारायला, इथं चारा म्हणजे चारा चरण्यासाठी बांधले होते. तर बघा इथं चरत आहे आता. तिथं आहे आमची गाडी उभा केलेली. तर चला, तर बघा तिकडे संतोष मामाने का औषध फवारणी करून राहिले. तर बघा तिकडे औषध फवारणी चालू आहे. आणि मामा कुठे गेला मामा? चला, तर मला नाही तिकडे जायचं होतं रील्स बनवण्यासाठी. तर चला इकडची पण पहाटी दाखवते मी तुमच्या सगळ्यांना कशी आलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही आहे आपली पहाटी. तर बघा आपल्या पहाटीला मस्त बोंड लागलेले आहे, मोठाले झालेले आहे. बघा पाते सुद्धा लागलेले आहे. तर आत्ता आहे ना म्हणजे पाऊस पडला होता आणि हवा सुद्धा आली होती, तर सगळे सगळे आमची पहाटी पडलेली आहे. तर बघा म्हणजे अशी थोडी लुंडकली पहाटी. तर मी विचारलं होतं की मामा आपली पहाटी कस का अशी खाली इकडं म्हणजे झोपली. तर मामा म्हणे आपला फटीतला गॅप जास्त मोठा आहे, तर तिला सपोर्ट नाही आहे, त्याच्यामुळं ती अशी लुंडकली. तर ते बघा इकडं आहे मामा. मामा इकडं बा काय मुगा शेंगा. तर बघा मित्रांनो, हे आहे वाळ्या मुगाच्या शेंगा,
इथं इकडे शेतात एवढ्या हातात तोडे.
खाली पण गाळलेल्या, याच्यामध्ये पण वाळल्याच आहे बरं का मित्रांनो. यंदा आम्ही मुगच नाही लावला,
आज मुगाची लय किंमत आहे.
यंदा लावला असता तर आला असता म्हणजे बराच. यंदा कशा सीझन होतं बरं मामा, म्हणजे कोणत्या पिकाचं सीझन होता?
यंदा का सगळ्याच पिकाचा सीझन आहे, पण फक्त अवकाळी पावसाने नुकसान नाही करायला पाहिजे मालाचं.
हा.
नाहीतर जवळपास सगळेच माल आमच्या इकडले चांगले आलेले आहे. फक्त आता पाऊस इथून पुढं काय करतो चांगला जात नाही.
तर बघा मित्रांनो, तुरी सुद्धा एवढ्या मस्त आलेल्या आहे. मला तर वाटतं यंदा आम्हाला तूर चांगली होईल. मागच्या वर्षी तर मामा आपल्याला तूरच नाही झाली, सगळ्या अशा पापड्या होत्या आणि त्या पापड्या सुद्धा काय किडलेल्या होत्या.
हम्म.
तर बघा यंदा पहाटे थोडी बरी आलेली आहे. म्हणजे यंदा आमची पहाटे चांगली नाही आली असं मला वाटतं. खरं आहे का मामा? यंदा म्हणजे बरी आहे.
बरी आहे तरी पण देवानं जे दिलं ते घ्यायचं.
बघा मामा काय म्हणतो मित्रांनो, देवान जे दिलं ते घ्यायचं. तर बघा इथं आहे मुगणीच्या शेंगा झाड लावलं बघा मित्रांनो. आता हे मस्त एवढं झालेलं आहे, पिवळं पिवळं झालं ते, त्याला औषध मारणं लागतं. पण एका झाडासाठी कुठं औषध आणावं? मामा चल ना. तर त्या लिंबापाशी जायचंय मला व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला मित्रांनो खाली जाऊ आपण तिकडं. तर मी तुमच्या सगळ्यांना ना म्हणजे काकडीचा वेल लावला होता, तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर मला नाही माहिती आता तो आला की नाही, कारण खुरपण्यासाठी नाही का आम्ही उधडत दिलं होतं यंदा, कारण गवत सुद्धा भरपूर झालं होतं. तर मग आम्ही देऊन टाकलं होतं उधाडं. उधाडं म्हणजेच काय म्हणतात उधाड्याला, म्हणजे ते सगळी सरकी एकदाच खुरपायला दिली होती सगळ्यांनी. उधाड दिला तर ते लवकर खुरपून देतात, आणि जर रोजानी नेलं तर रोजानी बाया खुरपत नाहीये, त्याच्यामुळे उधाड दिलं होतं. तर आता समजून घ्या आता उधाड काय आहे आणि रोज काय. तर चला मित्रांनो, तर हे बघू शकता इथं मी आली आणि इथं बघू शकता इथं टमाट्याचं झाड लावलेलं आहे. इथं हे बघा, हे आहे भेदऱ्या टमाट्याचं झाड आहे, म्हणजे छोटे छोटे टमाटे येते त्याला. तर बघा याला आलेली पण आहे. हे बघा हे आहे टमाटर छोटे छोटे. तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते, इकडची टेकड्यावरची सरकी दाखवते. चला तर जाऊया आपण समोर. बघा मित्रांनो किती अडचण झालेली आहे आता पळाटीमध्ये. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आलेली आहे आमची पळाटी. तर तुमच्या इकडे कशी आलेली आहे पीक नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडची पळाटी थोडी वाढलेली आहे, कारण टेकड्यावरची ना काय माहिती कसं का वाढली, तर म्हणजे नेहमी टेकड्यावरची सरकी वाढत नाही. हे बघा इकडची जास्त वाढेली बरं का. हे बघा इकडची कमी आहे, इकडं मी डायरेक्ट उभा दिसते, इच्यात गेले तर दिसत सुद्धा नाही आहे. बघा मित्रांनो डायरेक्ट किती मोठाली झालेली आहे इथं, बघा मोठी झालेली आहे. तर मी इथंच कुठंतरी हां बघा मी ह्याच बराबर तासाने आले. तर हे आहे ककडीचा येईल, पण याला ककडीच नाही लागला. तर चला मित्रांनो दाखवलं मी तुमच्या सगळ्यांना. येईल नाही तर बिबट्या, मला तर भीती वाटली कारण वाटी तिकडे वाढेल आहे. तर चला मी तर म्हटलं ते मामाला आवाज द्यायला, पण मामा नाही आला. मामा तिकडंच मुगाच्या शेंगा तोडून राहिला.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना शेतातला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, take care. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. आणि हां, लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा.